मोड्या आहेत आणि या निवट्यासारख्याच असतात शेम. तर मी आता त्याची भाजी करून दाखवणार आहे. या मोड्या निवट्या म्हणजे निवट्यासारख्याच आहे या मोड्या. तर आता त्याची भाजी करणार. ह्याच्यात टाकणार ते आम असते ना सुकलेला, ते आंबे जेव्हा सीझन असते तेव्हा घ्यायचे आणि ते कटिंग करून सुकवायचे, त्याला आंबोशी सांगतात. ती टाकायची याच्यात, म्हणजे गावठी भाजी आहे ही, ती आंबोशी टाकायची. त्याच्यानंतर उभ्या मिरच्या टाकायच्या कटिंग करून. नंतर त्याच्यात कांदे सोडायचे. मग ह्यो अद्रक आणि लसणाचा पेस्ट थोडासा असं म्हणजे हे नाही केलं, एकदम बारीक नाही, थोडा दरदरा करायचा. ही कोथिंबीर, जेवढं आपण तिखट पाहिजे असेल तेवढं आपण तिखट टाकायचं. आपल्याला जेवढी तिखट भाजी पाहिजे ते तिखट टाकायची. तर मिरची मसाला सगळं मिक्स आहे याच्यात. तर हळदी पावडर, आता त्याच्यात राहणार थोडंसं मीठ चवीनुसार. आता राहणार याच्यात तेल, असं टाकायचं. हा ये भाजी करते. मग अशी काळवायची ती मोड्याची भाजी आहे ना, ती मी अशी काळवून बनवायला लागलाय.
हा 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 त्याच्यावर सिटिंग करायला लागलं काय?
हम्म.
हा. मग तुम्ही करा, मी येते जाऊन तोपर्यंत.
आता एक चालेल.
मग कारण ते करायला लागायचं.
हा का, आता का?
नाही, इथे जाऊन म्हणजे बालवाडीत. हा, तुमचं ते हो.
अच्छा अच्छा, हां हां. अशी काळवायची ती भाजी. आणि हे बघ, अशी काळवून थोडंसं पाच मिनटं असं ठेवायची काळवून, त्याच्यावर झाकण लावून ठेवायची. एवढी स्वादिष्ट बनते आणि एवढी मस्त भाजी बनते ना, तर आपण खातच राहणार अशी भाजी बनते. तर असं चार घरी वास सुटेल भाजीचा आणि एकदम स्वादिष्ट भाजी बनते. अशी कालवलेली भाजी, तेल मसाला सगळं याच्यात टाकून आणि कालवायची भाजी, मग छान बनते. पण सगळं सामान त्याच्यावर व्यवस्थित टाकायचं.
तर ही भाजी एवढी स्वादिष्ट आणि एवढी सुंदर बनते. तरी आजच आल्या ह्या मोड्या, निवट्यासारख्या सेम असतात. तर त्या आज मला सापडल्या आणि ते भाद्रपद महिन्यात खूप चांगल्या लागतात. तर ते मला आज सापडल्या, तर मग मी घेतल्यास माझ्या एकटीसाठीच. पोरं वगैरे खात नाही, मी एकटीच बनवून खाते अशी भाजी. पोरांना नाही आवडत त्या मोड्या वगैरे, तर माझ्यासाठी एकटीसाठी घेतली आणि मी बनवते आता. आणि मी एकटीच ते खाणार, बाकी कोण लहान पोरं पण नाही खात का कोणी खात नाही. तर आता हे झाले पाच मिनटं, आता त्याच्यात मी पाणी सोडते. अशी काळवते, अशी हातात नाही करायची, अशीच करायची. अजून थोडासा पाणी ॲड करते, म्हणजे सुकी होईल ना ती. अशी झाली. गॅस चालू. आता ही सुकी करून द्यायची भाजी. आता आपण नंतर पाहूया, तिथपर्यंत मी तुम्हाला काहीतरी. तर अशी ही भाजी असते आणि खूप स्वादिष्ट होते आणि एवढी टेस्टी लागते. आणि सुकीच बनवायची, ह्याच्यात काय हे नाही करायचं, रस्सा वगैरे नाही, सुकीच करायची. चवी चवीन तुम्ही पोट भरून जेवतील, एवढे जेवतील ना तर जेवतच राहतील, तरी काय पोट भरणार नाही एवढे जेवतील. तर मी एकटीच ते भरपूर खाईल, आता काय करणार.